भडगाव शहरालगतच असलेले मोजे टोनगाव शहरातील गट नंबर चारशे एकोणतीस ऑब्लिक एक ऑब्लिक तीस एकतीस तेहतीस मधील प्लॉटांकडून कर वसुली केली जात आहे तर त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होत असून नगर परिषदेला कर वसुली करण्याचे अधिकार नसताना तसेच प्लॉट बांधकाम परवानगी देऊ नये असे कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचे लेखी पत्र नसताना तसेच न्यायालयाचे स्थगितीचे अधिकृत आदेश नसतानाही भडगाव नगर परिषदेचा मनमानी कारभार सुरू असल्याबाबतचा आरोप समाजसेवक हरिभाऊ पाटील यांनी केला आहे प्लॉट धारकांना बांधकाम परवानगी द्या अन्यथा घेतलेला कर नगरपालिकेने धारकांना तात्काळ परत करा असे देखील हरिभाऊ पाटील यांनी सांगितले आहे या सर्व गंभीर प्रकरणाला मुख्य जबाबदार याने परवानगी देणारे जळगाव जिल्हाधिकारी सो तसेच माननीय मुख्याधिकारी सो भडगाव नगर परिषदे हे आहेत या अधिकाऱ्यांनी याने प्लॉट मालकांकडून सर्व प्रकारची तांत्रिक अडचणीचे निवारण करून प्लॉटधारकांना बांधकाम परवानगी दिली पाहिजे असं देखील त्यांनी यावेळी सांगितले मी आज रोड भडगाव शहर येथे चारशे एकोणतीस एक या गटामध्ये उभा असून या गटात या गटाची येणे परवानगी सन दोन हजार आठ नऊ मध्ये झालेली त्यावेळेस भडगाव नगर ही ग्रामपंचायत होती दो दोन हजार नऊला भडगाव नगर परिषद झालेली आहे तरी त्या दिवस त्या वर्षापासून तर आजपर्यंत या चारशे एकोणतीस गटामध्ये कुठल्याही प्लाटधारकाला बांधकाम परवानगी नगरपालिकेने दिलेली नाही विशेष म्हणजे नगरपालिकेला कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं पत्र नाही कोणत्याही कोर्टाचा स्थगिती आदेश नाही जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र नाही तरी पा भडगाव नगरपरिषदेत मनमानी कायदा राबवून चारशे एकोणतीस गटधारका गटातील प्लाट धारकांना व्यतीत धरून मनमानी करून कोणत्याही प्रकारची बांधकाम परवानगी देत नाही त्यातच बा नगरपालिकेने एका प्लॉट धारकाला चारशे एकोणतीस गटामधील एक नंबर प्लॅट धारकाला बांधकाम परवानगी दिलेली होती तरी ती बांधकाम परवानगी दिलेली बांधकाम परवानगी नगरपालिकेने रद्द केली तर माझा असं आपल्यामार्फत नगरपालिकेला या मुख्य अधिकाऱ्यांना विचारायचं आहे की चारशे एकोणतीस गटामध्ये तुम्हाला परवानगी देण्याचा अधिकार नाही तर तुम्हाला हा देखील अधिकार नाही की त्या गटाची कर कराचा भरणा करण्याचा अधिकार तुम्हाला देखील नाही एवढं मी तो आपल्या मार्फत नगरपालिकेला सांगतो तात्काळ नगरपालिकेने जिल्हाधिकाऱ्यांनी या चारशे एकोणतीस गटाचा मार्ग तात्काळ निवारावा आणि गरीब लोकांनी हातमजूरधारकांनी प्लाट खरेदी केलेले त्यांच्या समस्याचे निवारण करावं आता या प्लाट धारकांची फसवणूक जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे की के भडगाव नगर परिषदेने केली का या ज्याने याने प्लाट पाडले त्यांच्या शेतात त्या धारकाने मालकाने केली याचा निर्वाडा संबंधित जिल्हाधिकारी या नगर परिषद यांनीच करावा या कडे यांनाच करून देणे बंधनकारक आहे तरी आपल्या मार्फत विनंती करतो याचा ओहपो होऊ नये उद्रेक होऊ नये त्यासाठी नगरपालिकेने तात्काळ या चारशे एकोणतीस गटामध्ये सर्व तांत्रिक बाबूची तपासणी करून पूर्तता करून धारकांना बांधकाम परवानगी देण्याची कारवाई करावी अन्यथा नगरपालिकेने जे कर वसूल करताय ते प्रत्येक धारकाला वापस करावे ते नगरपालिकेला गेल्याचा कुठलाही अधिकार नाही नगरपालिकेने कुठली सुविधा केलेली नाही इकडे रस्ते केलेले नाही गटारे नाही दीव नाही तरी येणे परवानगी सरळ देण्यात येते हा गोंधळ देखील कुठेतरी थांबला पाहिजे असं माझं आपल्यामार्फत मुख्याधिकारी भडगाव यांना विनंती आहे तसेच जिल्हाधिकारी जळगाव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना देखील विनंती आहे की चारशे एकोणतीस गटातील नेमकं कारण काय परवानगी का भेटत नाही याची शहानिशा करून प्लाट धारकांना सहकार्य करावे आणि बांधकाम परवानगी तात्काळ द्यावी जो मागेल त्याला बांधकाम परवानगी द्यावी अशी आपल्यामार्फत विनंती करू